अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात, कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाहीत. गंगा शरीर शुद्ध करते, विचार नाही. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केली जातात. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही तर आपण कोण? स्वामी भक्तांनो, कर्म जेव्हा वासुलीला येतं तेव्हा कोणाचाच वशिला चालत नाही. रडू नका. जे आपल्या आयुष्याचा एक छोटासा भाग होतं ते समजून सोडून द्या. जे होईल, जे होत आहे ते चांगलेच होईल असा विचार धरा. स्वामी सांगतात, आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळात मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना कधी तुम्ही दुखवू नका. माऊली म्हणतात, आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू व कलाकृतीच चोरू शकतात. त्या निर्णय करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेली साधना, हे सगळं त्यांना कधीच चोरता येत नाही. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. माऊली म्हणतात, देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. जी माणसं एकटी असतात ती चुकीची किंवा चुकलेली नसतात. ती माणसं स्वाभिमानी असतात, इतरांचा विचार करणारी असतात. एक मानसशास्त्रीय सत्य स्वामी सांगतात, खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी आणि स्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक किंवा दांभिक, आतल्या गाठीची, लबाड किंवा बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ते रचत असतात. या उलट जी माणसं तोंडावर रागाने, कटवत, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं त्यांचं नसतं, ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश आवडत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळीच असते. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तिथून भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो फक्त एकटे असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. किती जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. स्वामी भक्तांनो, स्वामीसमोर उभा होता एक माणूस, हातास हात जोडून, डोळ्यामधले पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी, काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही. उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत, आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचे तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटवतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकना ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात, नकळत तुझ्या सम असा एक क्षण येईल ज्याची आशा तू सोडली होतीस, ते स्वप्न खरं होईल म्हणून सगळे रस्ते बंद होतील. तेव्हा फक्त विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तिजे तुझे, तिथूनच स्वामी साथ देतात. तर स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळता ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाम घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहिती आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केलेली आहे. मी श्रॉ मी श्री स्वामींकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सबुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या.
त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामीची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नक्कीच होईल. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला पण विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला देखील विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांचं घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवील तसे राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेविले अनंत तैसी राहावे, चिंता असू द्यावे समाधान. माऊली म्हणतात, ज्या घरात एक तरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तारून जातात. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा या वेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण देखील माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्याला अस्वस्थतेचं ढग विसरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे देखील आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकवायचं मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय किंवा मार्ग आहे. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ते तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचे तुम्ही विचार करत जाऊ नका. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने व विनम्रपणे वागा. स्वामींच्या मनात काय असते आपल्याला ज्ञात नसते. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामीकडे मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. ते आपल्याला कधीच सोडू देत नाहीत. आणि लक्षात घ्यावे, प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आपल्या आल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक देखील करते.
आपले पुण्य आहे म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहे. आता आपल्याला स्वामींच्या बँकेत अन्वय भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि ह्या अन्वय भक्तीच्या खात्यात श्री स्वामी समर्थ नामाची ठेवी जमा करायची आहे. या बँक या बँकेचे चालक, मालक, पालक स्वतः परब्रह्म आहेत. ही स्वामी नामांची ठेवी कधीच बुडणार नाही, या उलट लाखो पटीने वाढीव परत येईल. स्वामी भक्तांनो, स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल. घरात जन्म घेतले तर ते घर मंदिर होईल. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. अशी तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करा. तर स्वामी भक्तांनो, ही सृष्टी स्वामींची आहे. स्वामींना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. ह्या पृथ्वीवरील मानवाचे जीवन सोपे व सुटसुटीत करायचे आहेत. स्वामी भक्ता आणि ह्या स्वामी हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात उडी घेतली, ह्या पृथ्वीवर आलो आहोत. आपण स्वामींचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर आलो आहोत. आपल्याला फक्त आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्ट करायचे आहेत. अन्वय भक्ती आणि अतूट अभेद श्रद्धेच्या भावनेने उरलेले आपले कर्म आपल्याला हे करायचे आहेत. माऊली म्हणतात, नदीचा प्रवाह जवळ गेल्यावर तिचा संदपणा व खळखळाट जाणवतो, परंतु तिच्यापासून काही अंतरावर, दूरवर अथवा उंचीवर गेल्यावर तिची स्थिती स्थिर व गतिहीन दिसते. तसे स्वतःला सत्वाचा विसर पडून पूर्ण त्यागमय केल्यावर आपले अस्तित्व उरत नाही. जे दृष्टीने दिसते ते फक्त चमकणे, परिवर्तित जीवनाची चमक व परप्रकाशपण उरते. अगदी तसेच व्हावे लागते. आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडून स्वतःचे अस्तित्व फक्त सगुण रूपात न ठेवता ते फक्त परिवर्तित अथवा तेजात ठेवणे हीच त्याग व स्थितीची अवस्था असते. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.